नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो. पोरं आली बघा आता. आताच मामाने सोडली आणि गेल्या ते माघारी. शाळा सुटली दुपारी 12 वाजता का लगेच सोडली आणून इथं. शाळेत आणली तशी इकडं आणली ती. मग भुकेली होती, मग भाकर ती म्हणली ना कालवण नका, मिरचू खायचा आहे म्हणली. कोणी काला कवा केला केलाय ताईनं म्हणलं खावा. मग मिरचू खायला लागले ती बघा भाकरी. आता आलंय होत त्यांचं जेवण तसं. ताई पानते का त्यांना?
होय.
भाकरीचा डबा घेऊन बसली इथंच. पोरं बघा म्हणजे पोरं राहते ती आमच्या चुलत सासूच्यात आणि सासऱ्याच्यात. आज आणले ती बघा. आता आज शनिवार अर्धी शाळा, उद्याची सुट्टी आहे म्हणून आज आणले ती इथं. आणि पुन्हा सोमवारी अजून सकाळचं लावायची, सोमवारी इथनं शाळेत आवरून लावावी आहे का नाही हो? पुन्हा म्हणजे कसं होतंय, मस्त करमत नाही आम्हाला बी. काय करायचं, शाळा आहे लेकरांची, त्यामुळं जरा आपल्यापासून लांब ठेवावं लागते ती. आपल्याला एवढं वाईट वाटतंय आता लेकरं लांब आहे ती म्हणून. मोठी झाल्यावर त्यांच्या पाया उभा राहिल्यावर ती लांब गेल्यावर तर किती वाईट वाटायचं. आता काय करायचं, शाळा आहे म्हणलं एवढं तेवढं. मामा म्हणायला लागलं तुम्हाला शाळेची काळजी आहे का नाही, राहू द्या पोरं माझ्यापाशी म्हणलं, म्हणून त्यांच्यापाशी ठेवली ती बघा तिथं. आओ ती आली पूर्वी. कसं बोलतंय, ही आली ती आली म्हणतंय. तिनं दसरा काढला होता बघा. आली आल्या दिदी आली दिदी आली करून दिदीकडे पळत पळाली. परस नाही काय नाही खायला येळभर शाळेत जाते ती. संध्याकाळी शाळेत ना आली का झोपते ती खेळलेली. आणि येत नाही का नाही बिकून आणताव त्यासनी. आम्हीच इथं बारक्या लेकर, आम्हीच बारक्या लेकराच्या वरती यांचं ध्यान काढतोय.
ध्यान येतं का रे आमचं? होय पोरींनो, ध्यान येतंय का नाही?
आ
बघा, कुठल्याच पोरीला ध्यान येत नाही.
खेळायला मोकळं मिळतंय ना तर
मला ध्यान येतं का आमचं? तुला
म्हणत असतेली मम्मीचा आणि ताईचा कार नाही माग, आणि ते अनुचा एक कार नाही म्हणत असतेली.
येतंय? घ्यायला आहे ना हिला.
गेली गेली आणू पाण्यात गेली, आणून माती खाल्ली, पळा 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 करत ते त्यांना नको वाटते ती आणू, आहे का नाही ग?
बरं झालं म्हणतात.
राहताय का जाताय मग तिकडे आईकडे बाबाकडे? राहतो. ध्यान तर येत नाही मग कशाला राहता इथं? आ येतं का तुला? येतं का ध्यान? काय पोरांची तोंड बघत निळत बसली का काय
बाया भांडी घासायची ती मला.
गसती मी भांडी राहू दे. तर चाललंय बघा आमचं असं आता.
दिदा करमलं का?
ही दोन पोरं तिकडे असते ती, ही तीन पोरं आमच्यापाशी असते ती बघा.
करमलं का दिदा?
आठवण आली का नाही कोणाची?
कुठं चालली बेल्ल्या घेऊन?
कोणाची आली ती?
मम्मीची, पप्पाची, सगळ्यांची.
सगळ्यांची चालली, मम्मीची, पप्पाची आणि सगळ्यांची. त्यांना नाव नाही ती काय?
ताईशी, आबाची, हानूची, गुडीची, बापूची.
सगळ्यात जास्त कोणाची आली?
सगळ्यांचीच.
ती नाही तशी तुमच्या आणि म्हणून सांगत. तिला विचारा, तुला सगळ्यात जास्त कोणाची आठवण आली? आ,
सगळ्यांची.
कुणाची आली तुला? तीच नुसतं माझं ताण बघती या.
सगळे.
मग आता माघारी जाताय का कसं आहे?
भाकर दे, भाकर द्यायची का? बाद झाले का? भाकर देऊ दे का? नका मग उठ, पी पाणी. बघ तांबे.
तुला
आता मग माघारी जाताय कसं आहे करताय?
जावा आता माघारी.
होय देदा.
जातो मग.
जातो माघारी.
हा,
आणि आठवण आली म्हणते त्या
दोन रोज राहवान जावा.
शाळेला पण. दोन रोजात बाबानं परत ये. दोन रोज म्हणते किती, 4 का 5 दिवस झाला आपण येऊन इकडं बा.
5-6 दिवस झालं.
5-6 दिवस झालं का? तेवढ्या दिवसात दीदी अहो इंग्रजी वाचायला लागली जणू. इंग्रजी वाचाय येतंय म्हणते
मम्मी काय कोणी?
अजून हाय बघ आठवडाभर दिदा आम्ही.
ते त्या पोरासने इथलं दुकान आहे तिथनं आणलं होतं आबाने खायला.
अजून आठवडाभर तिथं हाय बघ आम्ही इथं. आठवड्यान पुन्हा नाही आम्ही लवकर तुला भेटत.
लांब जायचंय आणि तुला
बाबा आहेत की?
बाबा आहे ते.
बाबा तकडे घेऊन यायला वे.
नाही.
मग
बाबाशी राहायला कशाला यायचंय तिकडे तरी?
होय, आमचं ध्यान झालं पुन्हा.
होत नाही ध्यान त्यांना. कसं ध्यान आहे? खायला चारलं
नवा
काय म्हणते ते की त्यांच्यात बी बाहेरचा हॉट दुकानातला असतंय, त्यामुळे खाते ते दाबून बिस्किट ही दिली म्हणजे त्या लेकरासनी खायला.
काल मटण होत.
बघा काल मटण होत.
इथं बी चिकन आणलं होतं तुझ्या बानं.
कोंबडी कापली होती आईना. बाकी
आई कोंबडी कापून घालती आणि मग कशाला ध्यान येते?
त्याची टाक मित्र बया.
कोंबडी कापली होती, मला म्हणले की बोकडाचं आणलंय मटण.
कोंबडी कापली होती. जुनी होती ती कोंबडी.
इथं एवढं उरवलं मिरचं खादन का काय?
नाही बाया, पोटाच्या वर बांधतो काय मी.
काय करायचं आपल्याला? आपल्याला इथे लेकरांची माया, पण लेकरांना ना की आपलं
अगं येते ग माया, येते तशी कशी.
कशाला ग बाया, राम द्या मरू द्या, घ्या आपल्या संगच.
ते बायचं काय असतं सांग का मित्रांनो, थोडी नाही माया केली की म्हणते आपलं आपलं लेकरू आपल्या संग. आपलं लेकरू का तुटलंय का आपल्यापासनं? उलट किती ती माया लावते, ती जीव लावते ती.
शिक्षणासाठी ठेवावं लागते ते.
अहो शिक्षण आणून ते लेकर माया करणार तिनं.
माळाला कशा शिक्षण आहे इकडं?
ते आपल्या नवऱ्यांगत व्हायचं
घर सोडायचं नाही
मग काय तर. पोरींची जात त्यांनी तर घर सोडाय माहित पाहिजे त्यासनी.
आपल्या. माझा नवरा मग जातोय लांब लांब पत्र, तुझाच नवरा घर सोडत नाही.
तुझा नवरा जातोय, माझ्या नवऱ्याला काय सवय लागली का माहिती.
तुला हिथं हायतवरच वाटतंय, लग्न झाल्यावर तुझं कसं व्हायचं पुन्हा ग?
नाही बाया, पोरींना नांदायला लावायची.
हिथंच ठेवून घे कणग्यात घालून, तीन कणगे द्या एक आण अजून.
मला लय वाईट वाटतं आज. मरचा विचार कर नका मला, मी आताच रडत बसीन मग.
वय रडत बसणार आहे. तू कशाला आली आई बाप्पाला सोडून?
मी आली, मी आली तर मी बी रडत होती.
मग मग ती बी रडते लेगी.
ते रडते, ते करमते त्यांना आपल्याला सोडून.
असू दे, उठ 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 उठ, लय काम पडलं या.
चला मी घासते भांडी आता.
जनावर पाणी पाच नाही की तिकडे नेऊन जाऊन चालवायची तारा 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 तारा.
भाऊजी जायचं तर तिकडे लई कुसावं लागते, भाऊजी जाते तिकडे.
त्यासनी हाय काहीतरी काम होतं वाघरच बघायला.
ती नीटनेटकं करा म्हणावं नीट. हे दोन रोज झालं झोप नाही या. रातचं मुंडकं ततनच बाहेर काढते, ततनच आत घालते, वट बोलून गेलं माझं.
नाही आमचं उरलं नाही अगं, तुझंच उरलंय, राहू दे बाई, असू दे.
तू रातची झोपते, झोपल्या झोपल्या लगेच झोपी जाते, डार डूर डार डूर डार डूर करते या आणि पाटाची उठती लगेच.
मग का तुझ्याकडे बसाव का मोबाईल बघत? मग का करू, तुम्ही काय मोबाईल बघत बसता आणि परत पाठवते झोपता.
अगं तू झोपले तर मी पैरा करत असते ग.
होय पायरा करते.
दीदीकडे जायचं आहे मी. दीदी वाघर बघाय गेले तिकडे कसं कसं झालंय आणि दीदीने बघितलं नाही तर रोज येते की इथं शिरडा नाही. तुम्ही आता कालच्या वाणी इथं झोपा, वर राजला असं पसरून देत तुम्हाला का खाट्याखाली शिरताय?
खाटाखाली कालवण दूध ठेवलंय मी.
शिरटे घालू.
पोरं बघा आले आले गेली बघा वाघराकडे, कशी कशी वाघर आहे काय.
ते बापू सांगतो इथं असं आहे तसं आहे दीदीला म्हणूया.
बापू सांगते.
ह्यात करट ठेवलंय, ह्यात हे आहे म्हणतोय व.
पोरांना पण नवीन वाटतंय सगळं.
<laughs> काय शिंदे घालू. तर मित्रांनो हाय ती बघा दोन रोज पोरं इथं गोड वाटतंय, पोरं आले तिथे. तर झाले कारण झाली जेवण बिवण.
पोरासनी तुझी माया येत नाही. <laughs>
आता बघा आता जनावरांचं बघायचं, पाणी ही पाजायची ते आता सोडून न्यायचे ते. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.